बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या भारतामध्ये दाखल झालेल्या आहेत. दिल्लीतील हिंडन विमानतळावरती काहीच वेळापूर्वी शेख हसीना ह्या पोहोचलेल्या आहेत. पण त्यापूर्वी जर आपण बघितलं तर राजधानी नवी दिल्लीमधील जे बांगलादेशचं दूतावास आहे त्या दूतावासाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. ही सगळी दृश्य आहेत राजधानी दिल्लीतील बांगलादेश दूतावासाबाहेरची आणि आपण बघू शकतो या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. सोबतच बॅरिगेटिंग जे आहे ते देखील लावण्यात आलेले आहे. खरं तर शेख हसीना यांनी काही वेळापूर्वी ज्यावेळी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला त्यानंतर खरं तर बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार जो आहे तो उफाळल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं होतं. त्या ठिकाणाहून काही वेळापूर्वी शेख हसीना ज्या आहेत त्या देश सोडून भारतामध्ये निघालेल्या होत्या, त्या भारतामध्ये पोहोचलेल्या आहेत अशी माहिती मिळते. त्या आज खरं तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर पुढं ज्या आहेत त्या उद्याच्या लंडनला देखील जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण त्यापूर्वी जर आपण बघितलं तर आत्ता दिल्लीतील जे दूतावास आहे त्या दूतावासाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मोठा हिंसाचार मागच्या काही दिवसांपासून उफाळलेला होता. अनेक लोकांचा या हिंसाचारामध्ये मृत्यू देखील झालेला होता आणि त्यानंतर शेख हसीना यांनी पंतप्रधानपद सोडावं यासाठी दबाव वाढत होता. आज अखेर त्यांनी पंतप्रधान पद जे आहे ते आपलं सोडलेलं आहे आणि त्या भारतामध्ये पोहोचले आहेत अशी माहिती आता जरी त्या भारतामध्ये पोहोचलेल्या असल्या तर जी माहिती मिळते त्या माहितीनुसार शेख हसीना या आज दिल्लीमध्ये राहून पुढच्या काही काळामध्ये लंडनला देखील जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण सध्या भारतामधील दिल्लीमधील जे दूतावास आहे बांगलादेश दूतावास त्याबाहेर पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो वाढवल्याचं चित्र सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन राजीव गौतम मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.